काय ग, काय बघतेस?
मशरूम बघते.
मशरूम आलेत ना?
हम्म.
हे मशरूम एक तोडला असतो.
होय.
ह्याची भाजी करतात काय माहिती नाही, पण हे मशरूम आहेत, जमिनीतून वर आलेले आहेत. पिल्लूने काढले. हे बघा, मांजराने सुद्धा शोधून काढलेत मशरूम. हे बघा, वेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत.
आणि हे बघ आमचं मनी मनी, हे बघ बघ बघ. अब मैं इनको तोड़ूंगी.
म्हणून म्याव म्याव ये. किती गुणी मनी आमचं, बोलायला की लगेच येते. म्याव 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 म्हणून म्याव.
मैं लेकर आई भंडा और तोड़ूंगी अब मशरूम का तांडा.
हे वेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत. वरती ब्राऊन कलर आलेला आहे आणि खाली असे पण छान दिसतात टोपीसारखे. आणि हे बघा, इकडेही वेगळ्या प्रकारचे मशरूम सुद्धा मशरूमचाच प्रकार आहे, पण वेगळे आहेत. हे बघा कसे आहेत. इथेही छोटे छोटे मशरूम आलेले आहेत. हे बघा, हे इथेही आहे छोटे छोटे, इथेही आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत. हे बघा, इथेही वेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत. काढलास का? काय करणार त्याचं?
सब्जी बनाऊंगी.
सब्जी बनवून. सब्जीचे नाहीत ते.
खाए लगो.
ह्या लाकडावरती पण मशरूम आले रे बघ.
वाह, हे मुझे चाहिए.
वेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम आलेले आहेत. पावसामुळे येतात, पण कोणते खायचे वगैरे हे बहुतेक खात नसावे. ते वेगळे गोल टोपीसारखे असतात ते खातात. मशरूम गोळा करते.
अरे मैं क्या?
केळी धरलेत झाडावरती बघ, मस्तपैकी सुंदर असा परिसर हिरवागार पूर्ण झालेला आहे. पाऊस सकाळी पडला, आता ऊन आहे बऱ्यापैकी, मोकळं केलेलं आहे. हा सगळा परिसर हिरवं हिरवं गार.